ही कहाणी त्या प्रत्येकाची आहे जो अनेक पटींच्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्यामध्ये दबलेला आहे, राबतोय आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी. सकाळी उगवणाऱ्या सूर्योदयापासून ते मावळणाऱ्या सूर्यास्तानंतरही घाई गडबड गोंधळ गर्दीमध्ये वावरणारा तो आणि तीसुद्धा. किती दिवस झाले बरं डोंगरावरती मस्त फिरायचंय, बिनधास्त हुंदडायचंय, पण ऑफिसच्या वर्कलोडमुळे वेळच मिळत नाही. किती दिवस झाले आपली लाडकी गिटार घेऊन साधा गुणगुणलो सुद्धा नाही. की बेधुंद नाचायची इच्छा आहे, पण आता परत कसं रिस्टार्ट करू या प्रश्नामध्ये अडकलेली ती जबाबदारीच्या ओझ्यामध्ये अजूनही विचार करत बसली आहे. मला वाटतं आपण प्रत्येकजण फक्त धावतोय आपल्याच एका वेगळ्या शर्यतीत. हे मिळालं ना की मी खूप साध्य केलं, हेच स्वप्न आहे. आणि ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर कधी एकदा दुसऱ्या स्वप्नांच्या मागे आपण धावायला सुरुवात करतो हे आपल्यालाच कळत नाही. खरंच थोडं थांबायची गरज आहे का? मोकळा श्वास घ्यायची गरज आहे, स्वतःसाठी जगायची गरज आहे. काय आहे हे नेमकं स्वतःसाठी जगणं?
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, hitgooj तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर आज 7 एप्रिल World health day, जागतिक आरोग्य दिनाच्या आपणाला खूप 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 शुभेच्छा. म्हणूनच या दिवसाचं औचित्य साधून आज आपण बोलणार आहोत सेल्फ लव्हबद्दल. स्वतःहून स्वतःवर प्रेम करूया. तुम्हाला काय वाटतं मंडळी, self love म्हणजे नेमकं काय? स्वतःहून स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? म्हणजे एखादी मस्त डिश स्वतःसाठी बनवून खाणं म्हणजे self love आहे, किंवा येत नसेल तर एखादी गोष्ट ऑर्डर करून खाणं म्हणजे स्वतःहून स्वतःवर प्रेम करण्यासारखं आहे. मस्तपैकी आज शॉपिंग करूया स्वतःसाठी म्हणजे self love आहे का? किंवा अनेक गॅजेट्स, आपली आवडणारी एखादी वस्तू जी आपण ठरवलेली असते, येस ही पगार झाला ना की ही मी नक्की स्वतःसाठी घेईन, म्हणजे self love आहे, म्हणजे स्वतःहून स्वतःवर प्रेम करण्यासारखं आहे. नक्कीच या सर्व गोष्टी केल्यामुळे ना आपल्याला नक्कीच आनंद मिळतो, समाधान मिळतं, पण ते किती वेळापुरतं? विचार करून बघा बरं. स्वतःहून स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, याच विषयावर आपण अगदी थोडक्यात बोलूया. मला वाटतं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना स्वतःहून स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे स्वतःला स्वीकारायचं. विचार करून बघा बरं, तुम्ही स्वतःशी नेहमी काय बोलत असतात? self talk जो आपण म्हणतो स्वतःबद्दल, तो काय करता तुम्ही? मी कशी दिसते, मी काळीच आहे, फारच हल्ली वजन वाढलं आहे, हे काय माझ्याच्याने झेपणार नाही, बापरे हे मला परवडणार आहे का, हे मला काही जमणारच नाही, हे असलं कुठलं बाई माझं नशीब.
असं सतत आपण स्वतःशी बोलतो का? मुळात आपणच स्वतःहून स्वतःला स्वीकारत नाही तर मग इतर कोण कशाला आपल्याला स्वीकारेल? म्हणूनच स्वतःहून स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला स्वीकारणं. मी जशी आहे, मी जसा आहे तसं स्वतःला स्वीकारणं म्हणजे स्वतःवरती प्रेम करणं. माझा रंग रूप जे माझ्या हातामध्ये नाही, जे परमेश्वराने मला दिलेलं आहे, त्याला मी नावं कशी बरं ठेवू शकते, हो की नाही? दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासारखी प्रतिकृती या जगात अजून दुसरी कोणी नाही. म्हणजे आपल्यामधलं एक वेगळेपण आहेच की. आपण खूप काही छान बोलू शकतो किंवा आपण छान वागू शकतो. आपले संस्कार खूप चांगले आहेत. माझा माझ्या संस्कारावरती पूर्ण विश्वास आहे, माझ्या प्रामाणिकपणावर विश्वास आहे आणि मी जे करते ते चांगल्यासाठी करते, दुसऱ्यासाठी चांगला विचार करते, चांगलं चिंतते, म्हणजे मी नक्कीच एक चांगलं प्रेमळ मन आहे, हो की नाही? जर मी इतकं चांगलं प्रेमळ मन आहे तर मी स्वतःला का बरं नाकारते? म्हणूनच स्वतःहून स्वतःबरोबर खूप छान गप्पा मारणं गरजेचं आहे. दिवसभराच्या गडबडीतून ना आपण सतत स्वतःला नकारात्मक सूचना देत असतो. हे असं कसं जमलं नाही तुला, हे वेळेवर कसं बरं झालं नाही, आणि हे योग्यही आहे काही प्रमाणात. पण सतत स्वतःबरोबर निगेटिव्हली बोलणं हे कितपत योग्य आहे? आपण स्वतःहून स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःबरोबर छान self talk करणं, स्वतःबरोबर छान बोलणं, स्वतःला सतत सकारात्मक गोष्टी सांगणं म्हणजे स्वतःवर खरं प्रेम करणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण स्वतःहून स्वतःला स्वीकारलेलं आहे, याचा अर्थ हा आहे का की मी आहे ती इतकी ग्रेट आहे की मला काहीच बदली करायची गरज नाही आहे, माझ्यात कोणताही बदल करायची मला आवश्यकताच नाही आहे, असा अहम मनामध्ये येणं म्हणजे स्वतःहून स्वतःवर प्रेम करणं आहे का? नक्कीच नाही. का माहिती आहे? जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो तेव्हा आपण स्वतःला आपल्या गुणदोषांसकट स्वीकारतो. आपल्यामध्ये असलेले कोणते दोष आहेत, आपल्यामध्ये असलेल्या समस्या कोणत्या आहेत हे आरशामध्ये बघितल्याशिवाय सुद्धा आपल्याला माहितीच असतं, कारण आपण स्वतःशी कधीच खोटं बोलत नाही ना. म्हणूनच आपले जे दोष आहेत, आपल्यामध्ये असलेल्या समस्या आहेत ज्या आपल्याला माहिती आहेत, त्यावर काम करणं खूप गरजेचं आहे. नक्कीच दुसऱ्यासाठी आपण बदली होऊ नये, पण स्वतःसाठी नक्कीच स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे. जसं जीवन चालू आहे, आयुष्य जसं घडत आहे, रोजचा रोजचा दिवस जातोय, त्याप्रमाणे स्वतःमध्ये बदल घडवणं खरंच खूप गरजेचं आहे की नाही? नाहीतर आपण कुठेतरी मागे पडू याची भीती आपल्याला सतत असतेच. पुढच्या येणाऱ्या पिढीबरोबर जर चालायचं असेल ना तर स्वतःमध्ये बदल करणंसुद्धा गरजेचं आहे. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर वयाप्रमाणे आपलं वजन वाढतं आहे, त्याप्रमाणे आपले आजारही वाढत आहेत.
पण मी जसं खूप वर्ष जसं मी जगते तसंच मी जगेन असा अट्टाहास करणं, त्यामुळे होतं काय, आपण अनेक आजारांना निमंत्रण देतो. म्हणूनच माझं वाढणारं वजन कंट्रोल करणं दुसऱ्यासाठी नाही किंवा मी सुंदर दिसावी म्हणूनसुद्धा नाही, तर माझ्या हेल्थसाठी, माझ्या आरोग्यासाठी आणि ज्या घरासाठी मी माझ्या कुटुंबासाठी, मुलांसाठी जर मी झटत असते दिवस रात्रभर, तर त्यांच्याबरोबर मला अधिक वेळ घालवता यावा म्हणून केलेला हा खरा प्रयत्न आहे. म्हणून काही बदल आपण स्वतःहून स्वतःसाठी केले पाहिजे, ज्यामुळे खरंच आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की जसं आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि स्वतःमध्ये काहीतरी बदल करण्यासाठी गरज आहे, त्याचप्रमाणे आपल्या मनाची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण असंच कसं आनंदी राहता येतं बरं? राहता येईल का? आजपासून मी ठरवलं आहे मी फक्त आनंदीच राहणार. आहे का शक्य ते? परिस्थिती करून देते का असं काही? नाही ना. पण मला असं वाटतं जेव्हा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो ना आनंदी राहण्यासाठी किंवा सकारात्मक विचार करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो ना, नक्कीच हॅपीनेस खरंच आपल्या मागून येतो. म्हणून असा प्रयत्न तरी करणं की मी जो विचार करेन तो स्वतःबद्दल सकारात्मकच विचार करेन. मी इतरांबद्दलसुद्धा स्वतःहून कोणतीही निगेटिव्ह भावना मनामध्ये आणणार नाही. भले समोरचा व्यक्ती माझ्याबद्दल काही विचार करू दे, तो त्याचा प्रश्न आहे. मुळात त्याने काय विचार करावा हेच जर आपण ठरवलं तर आपण नेमकं काय करणार आहोत? म्हणूनच केवळ आणि केवळ सकारात्मक विचार करणं, त्यातून अनेक मार्ग मिळतात, हे मी माझ्या अनेक व्हिडिओमधून स्वतः शिकलेली आहे. आज hitgooj तुमच्याशी या चॅनलसाठी अनेक मुलाखती घेताना मुलाखत घेणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडून मला एकच गोष्ट कळली, समजली की तिने जेव्हा स्वतःच्या आयुष्याकडे, जीवनाकडे सकारात्मकतेने जेव्हा पाहिलं तेव्हा तिला तिचा मार्ग मिळाला. आणि हाच मूलमंत्र मी सुद्धा वापरायचा प्रयत्न करते. जेव्हा आपण एखादी गोष्ट पॉझिटिव्हली विचार करतो तेव्हा त्यातून मार्ग सापडतात. पण जर मला हे जमणारच नाही, हे माझ्याकडून होणारच नाही असा विचार जर आपण सतत केला ना, तर त्यातून कोणताही मार्ग मिळत नाही. मग मनाच्या आरोग्यासाठी तुम्हाला ज्या परमेश्वराचं ध्यान करावं असं वाटतं, चिंतन करावं असं वाटतं, ते जरूर करा, कारण त्यातून आपल्याला बळ मिळतं. प्रार्थनेमध्ये खरं बळ आहे असं मी मानते. सतत छान प्रार्थना म्हणणं, त्यातून आपल्याला खूप छान बळ मिळतं. म्हणून आपल्या आरोग्याबरोबर आपल्या मनाची काळजी घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सगळ्यात शेवटचा मुद्दा, आपल्या वेळेला खरंच खूप महत्त्व द्या, कारण आपल्यापैकी खरंच कोणालाच माहीत नाही आहे की आपल्याकडे किती वेळ आहे. ज्या वेळेला आपण गृहीत धरतो, उद्या करूया, आज नको, आज बाई कंटाळा आलाय, उद्या बघूया, उद्या बघूया, हा वेळ आपल्या हातातून कधी निसटून जातो आपल्यासुद्धा लक्षात येत नाही. अशा कितीतरी गोष्टी राहिल्या असतील तुमच्याकडून सुद्धा की हे मी करेन करेन म्हटलेलं पण राहून गेलं आहे. विचार करून बघा बरं, अशा किती गोष्टी आहेत.
आणि खरंच जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर त्या गोष्टींवर आज या क्षणी मला कोणती कृती करणं गरजेचं आहे. लहानपणापासून किती छंद तुम्ही जोपासलेत आणि केवळ आजच्या जबाबदारीच्या ओझ्यामध्ये ते छंदसुद्धा तुम्हाला स्वीकारता येत नाही आहे. बॅडमिंटन खेळायला फार आवडतं, पण बॅट कुठे आहे ती मला माहितीच नाही आहे, अशी कितीतरी जणांची अवस्था असेल ना. त्यामुळे वेळ जो आहे ना तो आज येतो उद्या येत नाही. आजचा दिवस परत आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही आहे. त्यामुळे आजचा दिवस वर्तमान काळामध्ये जगून जितकं शक्य आहे आजचा दिवस एन्जॉय करणं, तो आजचा दिवस एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्यातसुद्धा आपण अशा अनेक गोष्टी पाहिल्या असतील ज्या आपण गृहीत धरल्या होत्या. हे मी असं करेन, हे मी तसं करेन, असं स्वप्न बघितलेलं पण असतं. काळानुरूप त्यावरती काहीच होत नाही आणि मग ते स्वप्न कुठेतरी लुप्त होऊन जातं. अशा वेळेस नाराज होण्यापेक्षा ना स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला या क्षणी काय करता येईल याचा विचार करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. असं सुद्धा होतं की भूतकाळामधल्या अनेक गोष्टी ज्या आपल्याला सतावतात की हे असं झालं असतं तर माझं आयुष्य आज जास्त बेटर झालं असतं, खूप चांगल्या पद्धतीने मी जगू शकली असते, असं सतत आपल्याला सुद्धा वाटतं आणि मला वाटतं असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. पण जसं मी म्हटलं तसं की वेळ निघून गेल्यानंतर काहीच करता येत नाही. त्यामुळे भूतकाळातल्या ज्या गोष्टी जशा आहेत तशा स्वीकारणं या पलीकडे आपल्याकडे कोणताही पर्याय नाही. पण हो, जर भविष्यकाळ आपला चांगला जायचा असेल ना तर आज आपल्या हातामध्ये वर्तमान काळ आहे, आजचा दिवस आहे आणि आजचा दिवस मी कसा घालवायचा आहे हे पूर्णपणे माझ्यावरच आहे. मीच ठरवणार आहे ना की आजचा दिवस मला कसा घालवायचा आहे. मला पॉझिटिव्ह एनर्जी वापरायची आहे आणि माझे दिवसाची ठरलेली कामं, ठरलेले टार्गेट कंप्लीट करायचे आहेत की मला फक्त थांबून राहायचं आहे, जाऊ दे उद्या बघूया असं करायचं आहे. आपल्या शरीराला आपण सतत गृहीत धरत असतो ना, आणि लहानपणापासून या शरीराने आपल्याला खूप खूप साथ दिलेली आहे, म्हणून आज आपण इथपर्यंत आहोत. त्यामुळे स्वतःला thank you बोलायला विसरू नका की येस तू आहेस म्हणून आज माझं अस्तित्व आहे. पण या शरीराची काळजी आपण किती बरं घेतो? बरेच वेळा कितीतरी अन्याय करत असतो या शरीरावरती, हो की नाही? मनाला वाटेल तसं आणि ते अगदी मनापासून खायचं. आयुष्य एवढंच आहे, खाऊन मरायचं असे म्हणणारे किती जण आहेत बरं? पण त्याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का, की आपल्या पोटावर आपण किती अन्याय करतो हे आपल्याला लक्षात येत नाही. आणि सहन करणारे जे आपले जे शरीर आहे ना ते बिचारं सहन करत राहतं, आपल्याला साथ देत राहतं. आणि जसं आपलं वय वाढतं तसं एक दिवस ते सांगतं, नाही बाबा मला झेपत नाही आहे. त्या दिवशी मग आपल्याला कळतं की येस मला एखादा आजार झालेला आहे, आता मला गोड खाता येणारच नाही. मग आपण असा विचार करायचा का की जेव्हा डायबिटीस होईल तेव्हा बघून घेऊ, तोपर्यंत मस्तबाई आपण खाऊन घेऊ, असा विचार करायचा?
की असा विचार करून बघूया, मी जे काही करते ते माझ्या कुटुंबासाठी करते, माझ्या मुलांसाठी करते, घरासाठी करते, स्वतःसाठी करते आणि त्यांच्याबरोबर मला जास्तीत जास्त वेळ घालवता आला पाहिजे, म्हणून मला छान जगायचं आहे, छान हे जग अनुभवायचं आहे, म्हणून आजपासून मला माझ्या शरीराची मनाची काळजी घ्यायची आहे, असा विचार केला तर. हां, असा माझा म्हणण्याचा उद्देशच नाही आहे की हे खायचंच नाही, एखादी गोष्ट खायचीच नाही, हे नाही. असा एक महिन्यातला असा एक दिवस आपण नक्कीच ठरवू शकतो की आजच्या दिवशी ना मला मनाला वाटेल ते मी नक्की खाणार, प्रत्येकाची चव बघणार, प्रत्येक गोष्ट एन्जॉय करणार. त्या दिवशी चीट मील डे करू शकतो आपण, पण महिन्यातून एक दिवस. अदरवाईज महिन्यातले जे उरलेले दिवस आहेत ते स्वतःच्या हेल्थसाठी काळजीपूर्वक वापरणं हेच खरं आपल्या हातात आहे. जे गेलं आहे ते मिळू शकत नाही, परत रिटर्न येऊसुद्धा शकत नाही, पण जे माझ्या आज हातात आहे त्याचा वापर मी नक्की करू शकते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज माझ्या हातात वेळ आहे, त्या वेळेचा मी सदुपयोग करू शकते, नक्कीच करू शकते. आज World health day निमित्त माझा हा एक वेगळा प्रयत्न hitgooj तुमच्याशी आपल्या चॅनलवरती, हेच hitgooj साधण्याचा. मी सुद्धा स्वतः सतत काहीतरी शिकत असते, सतत काहीतरी करत असते. ज्या गोष्टी माझ्या मनाला पटल्या त्याबद्दलचं hitgooj मी आज तुमच्याबरोबर साधलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी hitgooj तुमच्याशी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.